मी उचल घेऊन काम करत नाही आमदार समाधान अवताडे भगीरथ भालकेंचा घेतला खरपूस समाचार लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपकडून जोरदार तयारी चालू आहे पंढरपूर मंगळवेड्यातील विद्यमान भाजप आमदार समाधान अवताडे सोलापूर लोकसभा मतदारसंघात राम सातपुते यांना निवडून आणण्याकरता जीवाचं रान करत आहेत कार्यकर्त्यांचे प्रश्न जाग्यावर सोडवून कोणतेही गट तट न ठेवता एक दिलाने काम करण्याचं आवाहन करत आहेत घोंगडे बैठकीच्या सिद्धेवाडी इथे पत्रकारांशी संवाद साधताना भगीरथ भालके यांचं नाव न ना घेता खरपूस समाचार घेत मी उचल घेऊन काम करत नाही असे म्हणाले ही जनतेचा प्रचंड प्रमाणावर आदरणीय मोदीजींच्यावरती विश्वास आहे आणि या पुढच्या कालावधी ती शंभर टक्के राहणार आहे त्यामुळं या मतदारसंघातून तिसऱ्यांदा राम सातपुते परत एकदा या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे खासदार म्हणून निवडून जातील आणि नि मोदीजींना शंभर टक्के पंतप्रधान करण्यासाठी पंढरपूर मंगळवाडा मतदारसंघातील सर्व त्या सोलापूर लोकसभेसाठी शंभर टक्के पाठिंबा करत त्याला एक लक्षात घ्या की त्या करत असताना त्यामधलं समजा माझ्या आडनावाचं असेल ये असेल पहिलं तर ए पहिल्या लिपीतलं असलं आणि हे दुसऱ्या लिपीतलं असलं तरीसुद्धा त्या ठिकाणी जर अधिकारी आणि डेअरीवाले त्यांचे फॉर्म भरण्यामध्ये थोडी जरी गफलत झाली तर त्या ठिकाणी ते रिजेक्ट म्हणून येते आज कित्येक शेतकऱ्यांना याचा अनुदान मिळालेला आहे काही डेअरीवाले असेल अधिकाऱ्यांच्या ह्या चुकामुळं के वाय सी वगैरे अशा टेक्निकली गोष्टी जर त्याच्या पूर्तता केल्या तर त्या ठिकाणी शंभर टक्के त्या शेतकऱ्यांना अनुदान आहे आणि जरी काय चुकोनाच्या काय अडचणी असतील तर नक्कीच तशा सूचना तर मी अधिकाऱ्यांना हे दिलेल्याच आहेत तर काय अडचणी होत असतील तर परत एकदा आपण त्या अधिकाऱ्यांना असतील किंवा वर म मंत्रालय लेवलला असतील तर शंभर टक्के आपण त्या अडचणी दूर करू तर घ्या आत्तापर्यंत सगळं पाण्यावरच राजकारण झालं या मतदारसंघाचे म्हणजे पाणी देतो देतो म्हणून त्या ठिकाणी म्हणजे बरेचशी राजकारणाने याच्यावरती पोळी भाजून घेतली परंतु मी तसा नाही आहे मी पहिल्यांदा देतोय आणि मग सांगतो मला टेम्बूज पाण्याची मागणी कोणाची नव्हती परंतु मी ज्या वेळेला लोकांना दाखवून दिलं की टेंबूचं पाणी मान नदीला आल्यानंतर येतं आहे का नाही इथपासनं लोकांचा विश्वास नव्हता परंतु ज्या वेळेला आलं त्यावेळेला लोकांना खरं वाटलं आणि आज त्या ठिकाणी लोकांच्यामध्ये ज्या वेळेला ही पाणी या लागले म्हणजे ह्याच्या स्वाग या पाण्याच्या स्वागतासाठी असेल किंवा लोकांचा आनंद आ तो तो प्रेशन प्रेशन हो हा गगनात मावे आहे पाणी येतंय का नाही इथंपर्यंत जशी लोकशंका शंका घेत होती तशा माझ्याही मनात प्रश्न उपप्रश्न होत होते तर आता पाणी येत आहे तर शंभर टक्के आपल्या मतदारसंघाच्या ह्याच्यापर्यंत शंभर टक्के त्या ह्या पाच सहा दिवसात आता मला वाटतंय माडेगावच्या आ... पुढे आले सांगोल्याच्या ह्याच्यापर्यंत आलेला आहे त्याच्यानंतर मला वाटतंय बामणी तीन ते ती चार बांधारे राहतील मेतोड्यापर्यंतचे आणि त्यानंतर आपल्या ह्याच्यात येईल चार पाच पाच दिवसात येईल पाणी एक लक्षात घ्या मागचा जरी इतिहास बघितला किंवा काय जरी बघितलं कोण उभारलं म्हणून कोण पडतंय की तोडाफोडा जुड्याचं राजकारण हे काय म्हणजे होऊ शकत नाही तर शंभर टक्के समोरसमोर हे लढत आहे आणि यामध्ये भारतीय जनता पार्टी आणि माहितीचे उमेदवार राम सातपुते हे शंभर टक्के निवडून येते एक लक्षात घ्या म्हणजे सोलापूर शहर हे अत्यंत महत्त्वाचं शहर आहे आज मुंबई पुणे हे शहरं तुडुंब भरलेले आहेत आज त्या ठिकाणी कुठल्याही पद्धतीच्या जा, जागा नाही आहेत किंवा त्या ठिकाणी जर अजून डेव्हलपमेंट करायचं म्हटलं तर हायस्ट डेव्हलपमेंट करायला खूप त्यामध्ये एनर्जी जाणार आहे तर सोलापूर शहर हे आंध्र कर्नाटक महाराष्ट्र ह्यांच्या पूर्ण सेंटरवरती आहे म्हणजे ह्याच्या मध्यावरती आहे तर हे शहर आजपर्यंत जे उद्योग होते ते उद्योग त्या ठिकाणी बंद पडलेले आहेत हे उद्योग म्हणजे परत चालू करणे नवीन उद्योग आणणे यासाठी लागणारं जे विमान विमानतळ आहे हे विमानतळसुद्धा परत इंटरनॅशनल लेवलचं विमानतळ चालू होणं शिवाय या ठिकाणी वंदे भारतसारख्या ट्रेन चालू ट्रेनचं जाळं सब अखंड भारतभर हे चांगल्या प्रमाणात आहे तळणवळण आणि मोठमोठे हायवेसुद्धा सोलापूर शहराच्या भोवती भरपूर आहेत मोठमोठी शहरं असतील हैदराबाद असेल विजापूर असेल इकडं पुणे असेल इकडं कोल्हापूर असेल तर असे शहरंसुद्धा या ठिकाणी कनेक्टेड आहेत तर नक्कीच सोलापूर शहर हे उद्योगाच्या दृष्टीनं आणि आपण जसं म्हणता इंजिनिअरिंग किंवा ह्याच्या माध्यमातून हजारो विद्यार्थी बाहेर पडतात तर त्या विद्यार्थ्याला उद्योग आणण्यामध्ये सोलापूर शहर शंभर टक्के चांगल्या पद्धतीचं ते ठिकाण आहे आणि नक्कीच या पुढच्या कालावधीमध्ये अशा पद्धतीचे विचार हे घेऊनच भारतीय जनता पार्टी हे शंभर टक्के या लोकसभा मतदारसंघातून विजयी होईल काय हा प्रश्न तुम्ही मला विचारण्याऐवजी त्याला विचारला पाहिजे उत्तर काय सांगतो तुम्हाला माहित आहे माझा स्वभाव टीका टिप्पणी करायचा नाही त्यांचं मनातलं मी काय सांगणार मी काय मन कवडा आहे का काय त्यांच्या मनातलं प्रश्न हे तुम्ही विचारलं पाहिजे आणि कसा आहे रोज रोज पक्ष बदलून रोज रोज कुठलं तरी उचल घ्यायची रोज फिरायचं ही हे लोकही त्याला त्याच्यावर काय आहे